बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब न्यूज चॅनलमध्ये. आज आपल्याला घेऊन जातोय नांदेड जिल्ह्यातील अंतापूर येथे, जिथे कैलासवासी रावसाहेब अंतापूरकर यांच्या चतुर्थ पुण्यतिथीनिमित्त एक भावस्पर्शी कीर्तन सोहळा पार पडला. या सोहळ्यात सोपान महाराज सानप यांनी आपल्या रसाळवाणीतून उपस्थितांना विचारांचे अमृतपान घडवले. चला पाहूया या कार्यक्रमाचा खास अहवाल. अंतापूर येथे कैलासवासी रावसाहेब अंतापूरकर यांच्या चतुर्थ पुण्यतिथीनिमित्त आयोजित कीर्तन सोहळ्यात सोपान महाराज सानप यांनी उपस्थित भाविकांना मार्गदर्शन केले. यावेळी परिसरातील शेकडो नागरिकांनी हजेरी लावली होती. आपल्या कीर्तनातून सोपान महाराज सानप यांनी कैलासवासी रावसाहेब अंतापूरकर यांच्या प्रामाणिक व सेवाभावी जीवनाचा गौरव करत भावपूर्ण आठवणींना उजाळा दिला. ते म्हणाले, रावसाहेब हे एक अत्यंत प्रामाणिक व्यक्तिमत्व होते. त्यांनी लोकसेवेच्या मार्गावर निष्ठा ठेवली आणि राजकारणातही नैतिकता जपली. हीच त्यांची खरी ओळख आहे. याचवेळी महाराजांनी सध्याचे आमदार जितेश अंतापूरकर यांच्या कार्याचेही कौतुक केले. वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत जितेश अंतापूरकर हे देखील प्रामाणिकपणे जनतेची सेवा करत आहेत. त्यांचे कार्य जनतेच्या मनाला भिडत आहे, म्हणूनच त्यांना दुसऱ्यांदा विधानसभेत पाठवले गेले, असे त्यांनी सांगितले. या कीर्तन सोहळ्यात स्वरमणी कैलास पवार, ओमकार जगताप आणि मदंगमणी कृष्णा भोरखडे यांनी दिलेल्या संगतीमुळे कार्यक्रमाची रंगत अधिकच वाढली. हेच असते खरी श्रद्धांजली, प्रामाणिक कार्याची आठवण ठेवत पुढे जाणे. कैलासवासी रावसाहेब अंतापूरकर यांची प्रेरणा आणि आमदार जितेश अंतापूरकर यांचे काम दोन्ही अंतापूरच्या जनतेला एक नवा उजाळा देत आहे. अशाच स्थानिक घडामोडींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज या ठिकाणी पाहू शकता स्वर्गवासी रावसाहेब आमता अंतापूरकर मा आमदार साहेब आज यांची चौथी पुण्यस्मरण दिनानिमित्त आज या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन व कीर्तन या ठिकाणी ठेवण्यात आलं होतं. आणि आज आपण पाहू शकता जितेश भाऊ अंतापूरकर या ठिकाणी त्यांचे चिरंजीव उपस्थित आहेत आणि मोठ्या संख्येने देगलूर बिलोली मतदारसंघातील संपूर्ण जनता आज या ठिकाणी महाप्रसादासाठी आली होती आणि दर्शन घेण्यासाठी सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये संपूर्ण नागरिक या ठिकाणी उपस्थित झाले होते. साहेब, आज चौथा पुण्यस्मरण दिवस आहे, आपल्याला कसं वाटतं?
आज वडिलांची आठवण ही मनामध्ये कायम आहे. आज वडिलांचं चौथं पुण्यस्मरण. माझे वडील स्वर्गीय आमदार रावसाहेबजी अंतापूरकर साहेब हे कोरोनाच्या काळामध्ये लोकांची सेवा करण्याने निघून गेले, परंतु त्यांनी जी मनामध्ये प्रत्येकाच्या जी आज ओळख निर्माण केलेली होती त्याबद्दलचं प्रेम अजूनही लोकांच्या मनात तसंच आहे. काल आणि आज दोन दिवस कंटिन्यू कार्यक्रम होते. काल कीर्तनकार अबप सानप महाराजांचं कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला, कीर्तन संपन्न झालं. त्या कार्यक्रमात देखील मोठ्या संख्येने या ठिकाणी वडिलांवरती प्रेम करणारे माता भगिनी सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलेले होते. भारतीय जनता पार्टीचे सर्वच पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेले होते. आज या ठिकाणी पुण्यस्मरणानिमित्त महाप्रसाद आणि या ठिकाणी अभिवादन करण्याकरता बरेच नागरिक, या परिसरातील नागरिक, अनेक परिसरातून दूरदूर परिसरातून आलेले बरेच मान्यवर या ठिकाणी उपस्थिती सर्वांनी लावली. सर्वांच्या मनात वडिलांच्या बद्दलचं एक मनाबद्दल वडिलांच्या बद्दल एक दाटून मन प्रत्येकाचं आलेलं होतं. सर्वांच्या मनामध्ये वडिलांच्या मनाबद्दल वडिलांच्या बद्दल एक त्यांनी जे केलेलं कार्य होतं, एक सर्वसामान्यांमध्ये जाऊन लगेच त्यांना आपलंसं करून घेणं असेल, या सर्व गोष्टी लोकांच्या मनामध्ये मला वारंवार त्यांच्या भेटल्यानंतर दिसून आल्या. आणि तोच विचाराचा, कार्याचा वारसा, त्या सर्व गोष्टी पुढे घेऊन जाण्याचा मी माझ्या वतीने प्रामाणिकपणे प्रयत्न करीत आहे. कमी पडलो तरी ही मायबाप जनता, सर्व माझे बांधव मला घेऊन चालत आहेत, हेच माझ्यासाठी फार मोठी पावती आहे किंवा वडिलांची फार मोठी पुण्याई या निमित्तानं मला ही वाटते. आणि या मातीशी मी कायम जुडलेला आहे, त्या मातीच्या ऋणात आहे, त्या मातीची सेवा करणं माझं कर्तव्य मी समजतो. आणि वडिलांच्या नंतर हे कार्य नेणं म्हणजे हे फार मोठं भाग्य आहे की या मातीतल्या माझ्या मायबाप जनतेनं दिलेलं आहे.
लोकांशी जे त्यांनी अभिवचन दिले होते, ज्या पद्धतीने ते करू शकले नाहीत, जे लोकांसाठी नागरिकांसाठी जे तत्पर राहत होते, ते वारसा आपण पुढे चालणार का? लोकांचे जे प्रश्न होते ते मार्गी लावणार का?
निश्चितच आज ह्या पाऊल खुणा ह्या त्या बाबतीतल्याच आहे. माझे वडील त्यांच्या वडिलांची पुण्यतिथी ह्याच ठिकाणी कायम करीत होते. अनेक वर्ष वडिलांच्या, माझ्या आजोबांच्या जाण्याच्या नंतर याच ठिकाणी अनेक संत महंत महाराज या ठिकाणी बोलावून या ठिकाणी या भाग भागातील परिसरातील लोकांना एक प्रबोधनकारक म्हणून अनेक कीर्तनकार या ठिकाणी येत होते. आणि तोच विचाराचा व कार्याचा धार्मिक वारसा मी माझ्या वडिला वडिलांच्या जाण्याच्या नंतर मी तो चालू ठेवलेला आहे. कारण घर हे वारकरी संप्रदायातलं असल्यामुळे <clears throat> ते विचार होतेच. त्यानंतर लोकांची जी वडिलांना ओढ होती भेटण्याची, तीही मी तशी ठेवण्याचा माझ्या वतीने प्रयत्न करतो. त्यास वडिलां वडिलांच्या वेळेस जी धावपळ वडील करत होते, निश्चितपणे मी कुठेतरी त्या बाबतीत न्याय देण्याचा माझ्या वतीने पूर्ण पूर्णपणे प्रयत्न करतो आहे. आणि कमी पडल्यास निश्चितपणे तेही येत्या काळात मी भरून काढण्याचा माझ्या वतीने प्रयत्न करतो.
बोला की. ज्या वेळेचे कार्यकर्ते त्यांचे निकटवर्ती होते, त्या कार्यकर्त्याला सुद्धा आपण या वेळेस घेऊन चालणार.
चालतच आहे बिलकुल. आणि बघा, त्या मातीतला प्रत्येक माणूस माझा आहे, मी त्याचा सेवक आहे आणि त्यांना घेऊन चालणं हे माझं आद्य कर्तव्य आणि मी ते चालणारच. हीच घरातली परंपरा आहे. आणि आम्हाला <clears throat> परमेश्वराने आई वडिलांच्या पुण्याईने भरपूर काय आहे, दोन वेळचं समाधान आहे. परंतु आता जे काय आहे ते या मातीतल्या माणसांच्या सेवेकरता आपल्याला वाहून टाकून करायचं आहे, ही भावना आहे.
त्यांचं फार एक मोठं स्वप्न होतं की देगलूरमध्ये रेल्वे महामार्ग व्हावा, नंतर या ठिकाणचे जे नॅशनल हायवे मार्ग व्हावा ते पण व्हावं. त्याच्यासाठी आपलं कार्यकाळ अचूक हे कार्य पूर्ण करून दाखवणार.
शंभर टक्के. आणि हे बघा, रा- देशामध्ये आज लोकप्रिय आणि यशस्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचं सरकार आहे.
राज्यामध्ये लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं सरकार आहे. राज्याने तर जाहीर केलेच आहे आणि केंद्र केंद्रही त्या बाबतीत सकारात्मक आहे. Maharashtra चे माजी मुख्यमंत्री सन्माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब, अजितरावजी गोपछडे साहेब, खासदार साहेब आहेत. या सर्वांच्या प्रयत्नाने आणि माझा स्वतःचा मी अधिवेशनात हा वारंवार विषय मांडला, आपण ऐकलं असेल की आमच्या भागात रेल्वे लवकर होणं हे गरजेचं आहे, तरच खऱ्या अर्थाने या भागात विकास हा जलद गतीने होईल ही माझी भावना आहे. त्यासाठी माझे प्रयत्न हे कायम आहेत. त्यानंतर या भागातील तरुण जो मोठ्या संख्येनं बाहेर रोजगारासाठी जातो त्यांच्याकरिता लॉजिस्टिक पार्क हे महायुती सरकारने आम्ही आम्ही वारंवार मागणी केल्यानंतर या ठिकाणी मंजूर केलेलं आहे. ते सुद्धा आता लँड ॲक्विजिशन किंवा जी काही त्याची प्रोसिजर आहे ती सुद्धा चालू आहे. Maharashtra त पाच विधानसभा क्षेत्रामध्ये लॉजिस्टिक पार्क जे तरुणांसाठी महत्त्वाचं आहे ते मंजूर आहे आपल्याकडे. ते येत्या काळात ते झाल्यानंतर इथे हजार हजारो मी म्हणतोय <clears throat> त्या संख्येने या ठिकाणी तरुण त्या ठिकाणी रोजगारास लागणार आहेत. ही एक मोठी पावती आहे. त्यामुळे आपल्या भागातील तरुण हा बाहेर जाणार नाही. त्यामुळे रेल्वे, रोजगार ह्या सर्व गोष्टी झाल्यानंतर या भागातला नागरिक असेल, शेतकरी असेल, सुजलाम सुफलाम निश्चितपणे येत्या काळात होणार.
आज चौथे पुण्यस्मरण होतं, तरी आपल्याला काय वाटते की जनता जशाप्रमाणे त्यांच्यासोबत प्रेम करत होती त्याचप्रमाणे आपल्यासोबत सुद्धा प्रेम करते आणि आज दोन दिवसापासून मोठ्या प्रमाणामध्ये देगलूर बिलोलीची संपूर्ण जनता या ठिकाणी उपस्थित झाली होती. आपल्याला त्यांना पाहून असं वाटतं की पुन्हा एकदा आपले वडील या ठिकाणी हयात असते.
बघा, वडील जाण्याचं दुःख आहे आहेच. वडील असले असते तर एक मोठं वटवृक्ष आपल्या आपण त्या सावलीखाली राहिलो असतो हे मनाला सारखं वाटतं. परंतु नियतीच्या आणि देवाच्या पुढे कोणाचं चालत नाही. देवाला आवडले लवकरच ते गेले आणि <clears throat> तरी त्यांच्या जाण्याच्या नंतर आपण आज पुढे जाणं गरजेचं आहे. जनतेने आपल्याला एवढी मोठी जबाबदारी दिलेली आहे, ती पार पाडणं गरजेचं आहे. त्यासाठी समर्थनीय होऊन काम करणं माझ्यासाठी ते सर्वात महत्त्वाचं वाटतं. त्या पद्धतीने मी प्रामाणिकपणे होऊन घरात आज <clears throat> आता जरी पडलो तरी माझी आई आहे आणि मी, आम्ही दोघंही मिळून हे कार्य चालवण्याचा निश्चितपणे प्रयत्न मी या ठिकाणी करतो. अंतापूरकर परिवार या मातीशी कायम बांधील आहे, प्रामाणिक आहे आणि सेवेसाठी स्वतःला वाहून टाकलेली आहे. धन्यवाद.
आज आमच्यासोबत या ठिकाणी पाहू शकता अंतापूरकरचे सरपंच सुद्धा या ठिकाणी आहेत. आज चौथे पुण्यस्मरण दिन आहे, परंतु आज आपण पाहू शकता हा दिवस न येवो सर्व जनतेला वाटत होतं, पण दुर्दैवानं हा दिवस सर्वांच्या मतदारसंघामध्ये आलेला आहे. आज जर रावसाहेब अंतापूरकर राहत होते तर देगलूर बिलोली मतदारसंघाचा पूर्णपणे चित्र बदलून जात जात होता आणि सर्वकडे विकासाची गंगा वाहत होती. परंतु त्यांनी गेल्यानंतरही सुद्धा जितेश अंतापूरकर साहेब त्याच पद्धतीने त्या धोरणानं सुद्धा या ठिकाणी विकासाचं काम करत आहेत. सरपंच साहेब, आपल्याला काय वाटते आज ज्या पद्धतीनं एवढा मोठा घात या ठिकाणी त्याच्यानंतर जितेश भाऊ अंतापूरकर आलेले आहेत. काय
सुरुवातीला <clears throat> साहेबाचा वारसा घेऊन जितेश भाऊ चालत आहेत आणि त्यांचे जे स्वप्न राहिले ते पूर्ण करण्याच्या माध्यमातून जनतेच्या सेवेमध्ये ते तत्पर आहेत. जेव्हापासून मी त्यांच्यासोबत आहे असं मला पाहायला मिळतं की जे वडिलांमध्ये होते, म्हणजे वडील जसे होते तसंच त्यांचं पण प्रामाणिकपणे जनतेवर खूप चांगलं प्रेम आहे, सगळ्यांशी चांगलं पद्धतीने ते वागव वागवतात आणि त्यांच्या वडिलाचे जेवढे स्वप्न अधुरे आहेत ते पूर्ण करण्याच्या याच्यामध्ये मी त्यांना आज घडीला पाहतो.
ज्या पद्धतीनं रावसाहेब अंतापूरकरची नाळ ह्या जमिनीशी जोडलेली होती, गावासोबत जोडलेली होती, तसंच जितेश भाऊ अंतापूरकर साहेबांची सुद्धा आहे का? ते पण या गावाकडं असं लक्ष देतात का? वारंवार या ठिकाणी येऊन गावामध्ये ग्रामपंचायतीचं जे काही असेल त्याच्यावर भर देत असतात?
साहेबाचं अगोदरपासून अंतापूरवर खूप प्रेम होतं, कारण साहेब हे धार्मिक वृत्तीचे होते, कधी त्यांनी कोणाचं मन दुखवलं नाही आणि अंतापूरच्या प्रत्येक लोकाला म्हणजे प्रत्येक नागरिकांना अभिमान आहे. साहेबांचाही अभिमान होता आणि आज जितेश भाऊचा सुद्धा अभिमान आहे, कारण आमचं अंतापूर हे आज इथपर्यंत सीमित नसून विधानसभेत म्हणजे मुंबईपर्यंत पोहोचलेलं आहे. आमच्या गावचं नाव आम्हाला एक खंत होती सुरुवातीला, खालच्या भागात जात असताना अंतापूरचं नाव बसच्या पाठीवर नव्हतं. आम्ही नेहमी वाटायचं की शहापूरची गाडी चालली, तमलूरची गाडी चालली, अंतापूरचं नाव त्या बसवर का नाही? पण साहेबांच्या माध्यमातून आम आमचे जितेश भाऊ जेव्हा आमदार झाले यांच्या माध्यमातून आज आमचं नाव अंतापूरचं नाव मुंबईपर्यंत आहे. म्हणजे अंतापूरकर ह्या नावाने आज आमच्या प्रत्येक गावातल्या प्रत्येकाला ओळखतात, याचा अभिमान आम्हाला शेवटपर्यंत आहे. आणि त्यांचं लक्ष नेहमी अंतापूरवर साहेबांचंही होतं, त्यांचे माझ्यासोबत सगळ्या गावकऱ्यांचं म्हणजे गावकऱ्यांवर साहेबांचं अफाट प्रेम आहे, कधीच कोणाचं ते बंद होत नाही.
साहेब अंतापूरकर साहेब यांची आज पुण्यतिथी आहे. त्यांच्या या पुण्यस्मरण दिनानिमित्त मी भारतीय जनता पार्टी देगलूर तर्फे त्यांना विनम्र अभिवादन करतो. अंतापूरकर साहेब यांचं नाव घेतलं की सर्वांना एकदम असं शांत व्यक्तिमत्व म्हणून देगलूरमध्ये, देगलूर भिवरी विधानसभेमध्ये प्रचलित आहे. कोणालाही उपद्रव नाही.
चला चल रे बाबा.
मोठे साहेब असो, जितेश भाऊ असो, एकदम शांत व्यक्तिमत्व. स्वतःच्या पक्षाचा कार्यकर्ता असो किंवा इतर पक्षाचा कार्यकर्ता असो, निवडून आल्यानंतर राजकारण करायचं नाही, जनतेचं काम करायचं, असं आदरणीय रावसाहेब अंतापूरकर साहेबांचं व्यक्तिमत्व होतं. आणि त्यांच्याच पावलावर पाव ठेवून आमचे जितेश भाऊ सुद्धा अतिशय परिपक्व राजकारणी, म्हणजे जे एकमेकावर कुरघोड्या करून राजकारण करतात, तसं साहेबांचं व्यक्तिमत्व नाही. साहेबांना किती कोणी काही काही सांगितलं असं तसं, साहेब म्हणतात नाही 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 नाही, आपण जनतेची कामं करत राहायचं. सेम स्वभाव रावसाहेब साहेबांचा होता. आम्ही तेव्हा म्हणजे अगोदरपासून म्हणजे भाजपमध्ये होतो. आदरणीय साहेबांना आम्ही अडी अडचणीला कधी फोन करत होतो, कधी त्यांनी राजकीय दुजाभाव समजला नाही. बोला दासरवार काय आहे आपलं, कारण की मी तेव्हा नगरपालिकेत नगरसेवक होतो, साहेब आमदार होते तेव्हा. वारंवार आमचं काही ना काही काम पडायचं, विविध मागण्या आम्ही घेऊन जायचो. साहेब निसंकोचपणे या म्हणून सांगायचे. एकदा राम मंदिराच्या निधीचा विषय होता आपला साहेब, तर त्या टाईमला अयोध्येच्या श्रीराम जन्मभूमीच्या तेव्हा विषय निवडला होता आणि निधी संकलन चालू होतं. आदरणीय अंतापूरकर साहेब आम्हाला आम्ही गेलो होतो सम समितीच्या माध्यमातून, त्यांनी म्हणले माझं भाग्य आहे म्हणले, तुम्ही जे मा मागाल ते मी द्यायला तयार आहे म्हणून म्हणले. हा, तर आम्ही म्हणलो साहेब हे आपण आम्ही म्हणजे मागणी करायसाठी आलो नाही, हे संपूर्ण देशभरातील जनतेच्या माध्यमातून ते मंदिर उभारणार आहे. आपला सुद्धा एक आपण इथले लोकप्रतिनिधी या माध्यमातून हातभार लागावा म्हणून आम्ही आमच्याकडे आलो. निसंकोचपणे त्यांनी म्हणजे जे आपल्याला मदत करायची ते राम मंदिरासाठी दिली. अक्षरशः काँग्रेसचे आमदार असताना राम मंदिरासाठी म्हणजे आपण त्यांनी जी धार्मिक भावना आपण लक्षात घेतली आम्ही, तेव्हा आम्हाला लक्षात आलं की बाबा त्यांच्याकडे राजकीय काही मतभेद नाही साहेबांकडे, म्हणजे एक धार्मिक विचारधारेचे आणि म्हणजे वारकरी संप्रदाय असेल, देवधर्म मानणारा व्यक्ती आहेत, म्हणजे आम्ही एकदम त्यांच्यावर हे झालो, साहेबांवर इम्प्रेस झालो सर्वजण. आणि तसंच आमचे जितेश भाऊंचा सुद्धा स्वभाव आहे, सर्वांना समान वागणूक, सर्वांना समान वागणूक देणे, चांगली वागणूक देणे आणि राजकारण बाजूला ठेवून एक समाजकारण घेऊन. आणि साहेबांचं देगलूर शहरामध्ये सुद्धा खूप आता विशेष लक्ष आहे देगलूरवर. साहेबांनी अगोदर अगोदर पण लक्ष होतं, पण काही लोकांनी साहेबांचा वापर करून घेऊन स्वतःचं नाव करून घेतले काही लोक. पण आज साहेब स्वतः जातीने लक्ष देत आहेत देगलूर शहरामध्ये आणि देगलूर शहराला एक विकासाचं उत्तुंग शिखरावर पोहोचवायचं काम साहेब करणार आहेत. आम्हाला वारंवार सांगतात की आपल्याला देगलूरला एक चांगली नगरपालिका घडवायची आहे. आम्हाला आम्ही जितेश भाऊंच्या मागे सदैव आहोत आणि साहेबसुद्धा आमच्यासोबत सदैव आहेत. आदरणीय रावसाहेब अंतापूरकर साहेबांना या पुण्यस्मरण दिनी विनम्र अभिवादन.
आज आमच्यासोबत पाहू शकता या ठिकाणी सुरेश मिसाळे सर, माजी सरपंच सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. सर, आज काय म्हणणार, काय वाटतं आपल्याला?
ही चार वर्षाखालची जी भरून निघ न निघणारी गोष्ट होती. आम्ही सर्वजण गावात बसलेलो होतो आणि असं न्यूजवर आलं की साहेब आपल्याला सोडून निघून गेले. एका क्षणात असं आपल्या घरातला एक व्यक्ती आम्हाला सर्वांना सोडून निघून गेला आणि आम्ही साहेबांचे जुने कार्यकर्ते असल्यामुळे आम्हाला असं वाटत होतं की ही पोकळी भरून निघत नसेल. मग कालांतराने काही दिवसांनी पोटनिवडणूक झाली, जनतेने अंतापूरकर साहेबांना निवडून दिलं. मग असं अक्षरशः असं वाटत आहे चार वर्षामध्ये की मोठे साहेब ज्याप्रमाणे जनतेला प्रेम करत होते त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांच्यापेक्षा एक पाऊल जास्त काम करून मतदारसंघात साहेबांनी सर्व कार्यकर्त्यांना घेऊन साहेबांची पोकळी भरून निघाली. माझं गाव ह्या रस्त्यावरून जाताना आहे, मी वारंवार जाणं येणं करतो देगलूरला, तर अक्षरशः येता जाता साहेबाची एक ना एक आठवण येते, पण ती आठवण येते आणि आमदार साहेबांकडे बघल्यावर क्षणात वाटते की आमचं कोणीतरी आहे, की मोठे साहेब नसले तर काय झालं, की आमदार साहेब आहेत, आमच्या म्हणणं ऐकून घेतात किंवा आमच्यावर प्रेम करतात. ही पोकळी न भरून निघणारी गोष्ट होती, पण साहेबामुळं ही आमच्या हृदयाला हृदयातली गोष्ट आहे, पण जीवन जगत असताना ती कुठेतरी बाजूला ठेवून ह्या सर्व गोष्टी समोर घेऊन जावं लागत आहे. तर साहेबांमुळे मोठ्या साहेबांची कमतरता आम्हाला मतदारसंघात असो किंवा आमच्या गावात असो भासू देत नाहीत साहेब. ही आम्हाला एक अत्यंत ही गोष्ट आजच्या पुण्यस्मरणा दिनानिमित्त साहेबांची कमी भासते, परत आम्हाला आमदार साहेबांकडे बघून ऊर्जा निर्माण होते. हे क्षण सुखाचं पण आहे आणि दुःखाचं पण आहे असं आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना असं वाटतं.
ज्या पद्धतीने जशा ज्या प- वेळेस तुम्ही अं, स्वर्गवासी रावसाहेब अंतापूरकरच्या पाठीमागे होते, त्याच पद्धतीने आता ते भाऊ अंतापूरकर साहेबांसोबत
आम्ही मोठ्या साहेबांच्या खंबीर पाठीमागे होतो. तसंच यावेळेस पोटनिवडणुकीला असू द्या किंवा आताच्या निवडणुकीला असू द्या आणि पुढे पण असंच आम्ही साहेबांसोबत खं खंबीरपणे त्यांच्या मागे.
की त्यांचे तुम्ही फार जवळचे आणि निकटवर्ती खंदे समर्थक होतात. त्यांच्या काळामध्ये तुम्हाला ते काटा न रुतू द्यासारखे काम करत होते. आज त्यांचे चिरंजीव त्याचप्रमाणे तुमच्यावर प्रेम करत होते.
प्रेम आहे,
आणि त्यांच्यानंतर आमच्या शीतलताई अंतापूरकर सुद्धा आहेत, ते माझ्यावर प्रेम करतात. आजही मला टाटा रोखून देत नाहीत यात काही शंका नाही.
करतो म्हणली होती ना ऍडजस्ट.
हे प्रेम नेहमी अंतापूरकर घराण्यावर राहिलेलं आहे आणि राहणार आहे.
राष्ट्रवादी कंटाळले.
आणि आपण काँग्रेसमध्ये आहोत, त्याच पद्धतीने आपण त्यांना आता पण प्रेम करत आहोत. हितेश भाऊ अंतापूरकर.
हो हो शंभर टक्के.
लेडीज कसं बोलावं. आज स्वर्गवासी रावसाहेब अंतापूरकर यांचं चौथं पुण्यस्मरण दिव दिवस आहे. आज त्यांचे कुटुंब संपूर्ण या ठिकाणी उपस्थित झालं होतं. आज महाप्रसादाचा दिवस होता आणि ते देगलूर बिलोली मतदारसंघाला जशा पद्धतीचं स्वतःचं कुटुंब समजत होते त्याच पद्धतीनं सर्व विकासगंगासुद्धा या ठिकाणी वाहत होते. कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा त्यांनी घरी न बसता जनतेसाठी, जनतेच्या प्रत्येक कामासाठी बाहेर निघून त्यांनी आपला या ठिकाणी शेवटचा प्राणसुद्धा जनतेच्या स्मरणार्थ देऊन टाकलेला आहे. आपण आज या ठिकाणी आला होता, काय आपलं म्हणणं?
नमस्कार. रावसाहेब अंतापूरकर जनतेसाठी केलेत, पण जनतेने ठेवून घेतलेले नाही, आम्हाला फेड केले. आज माझ्या मुलाला अंतापूरकर नाही हे असं वाटून दिलेले नाही. प्रत्येकाला अंतापूरकर साहेबांच्या सोबत असल्यासारखं ते माझा मुलगा आहे. हे असे पाटील, पांडे, देशमुख हे कधीच आम्हाला परके केले नाही. मी त्याचे आभार मानावं तेवढं कमी आहे. आम्हाला हे आमचं घरचं माणूस गेलं, म्हणजे कुटुंबातलं एक गेलं म्हणजे आम्हाला दुःख तर झालेच. हे पुनर्सच ते करणं म्हणजे आनंदाचं नव्हे, दुःखाचं आहे. पण ते दुःख पाठी टाकून ते जगाच्या पुढे करणं आणि तसं ते नशिबानं मुलगा माझा चांगला मिळाला, ते वडिलाच्या पुढे कार्यक्रम करते, ते सगळ्या जनतेच्या पुढे आणते. हे मी आज माझ्या मुलाचे कौतुक करतो आणि माझ्या ह्या सगळ्या जनतेचे कौतुक करतो. आभार. जय हिंद.